ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, चैत्र अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आपल्याकडे खूप मंडळीने पूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान याकरता आपल्याकडे दानधर्म, दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्यांची पूजा आणि काही मुंजासाठी काही दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्या मंडळीची मुंजाची पूजा, भोजन, वस्त्रदान, दक्षिणा वगैरे हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. तर या कार्यक्रमात जी काही आपल्याकडे नावं उपलब्ध झाली आहेत, व्हॉट्सअपला ज्यांनी का मॅसेज केला होता की त्यांची जी नावं माझ्याकडे उपलब्ध आहेत त्या मंडळींची नावं आपण ऐकूया. तर सर्वप्रथम नाना दादा कदम, सुळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. राजश्री एकनाथ पाटील, कागल, कोल्हापूर. सौभाग्यवती कविता संदीप भोसले, सौभाग्यवती स्वर्णा सुरवसे, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री प्रभाकर जगताप, शारदा करंडे, नेहा करंडे, तुषार करंडे, अविनाश जगन्नाथ पाटील, पुणे, <coughs> वर्षा पाटील, कोल्हापूर, यशोदा साळगावकर, स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड, श्री राजेंद्र बबन हवलदार, सुभाष रघुनाथ पाटील, श्री प्रमोद पाटील, सौभाग्यवती सुनीता प्रमोद पाटील, हरिभक्त पारायण वामन बाळू चिराटे, श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण, जिल्हा ठाणे, शकुंतला सोपान आठले, श्री ऋषिकेश मांजरेकर, ऋतुज मांजरेकर, पूजा मांजरेकर, श्री अतुल कोलगुड, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अर्जुन बलभीम माळी, औसा, जिल्हा लातूर, बाबा बागल, चिंचवड, पुणे, परश परेश येवलेकर, नाशिक, सौभाग्यवती पल्लवी परेश येवलेकर, कुमारी साक्षी साई येवलेकर, बाबा दिनकर दिनाकर महाले, प्रतिभा महाले, श्री शिवाजी पांडुरंग मोहिते, सौभाग्यवती कविता अनिल शिंदे, प्रवीण विठ्ठल संखे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार गुजरात, श्रीकृष्ण चोरगे, सौभाग्यवती स्वाती गणपत पावले, नवनाथ शेजवळ आणि शुभांगी मुरे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, चैत्र अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आपल्याकडे खूप मंडळीने पूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान याकरता आपल्याकडे दानधर्म, दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्यांची पूजा आणि काही मुंजासाठी काही दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्या मंडळीची मुंजाची पूजा, भोजन, वस्त्रदान, दक्षिणा वगैरे हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. तर या कार्यक्रमात जी काही आपल्याकडे नावं उपलब्ध झाली आहेत, व्हॉट्सअपला ज्यांनी का मॅसेज केला होता की त्यांची जी नावं माझ्याकडे उपलब्ध आहेत त्या मंडळींची नावं आपण ऐकूया. तर सर्वप्रथम नाना दादा कदम, सुळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. राजश्री एकनाथ पाटील, कागल, कोल्हापूर. सौभाग्यवती कविता संदीप भोसले, सौभाग्यवती स्वर्णा सुरवसे, सौभाग्यवती सुनीता संपत नेरुळकर, श्री प्रभाकर जगताप, शारदा करंडे, नेहा करंडे, तुषार करंडे, अविनाश जगन्नाथ पाटील पुणे, <coughs> वर्षा पाटील कोल्हापूर, यशोदा साळगावकर, स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर इंग्लंड, श्री राजेंद्र बबन हवलदार, सुभाष रघुनाथ पाटील, श्री प्रमोद पाटील, सौभाग्यवती सुनीता प्रमोद पाटील, हरिभक्त पारायण वामन बाळू चिराटे, श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण, जिल्हा ठाणे, शकुंतला सोपान आठले, श्री ऋषिकेश मांजरेकर, ऋतुज मांजरेकर, पूजा मांजरेकर, श्री अतुल कोलगुड, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. श्री अर्जुन बलभीम माळी, औसा, जिल्हा लातूर. बाबा बागल, चिंचवड, पुणे. परश परेश येवलेकर, नाशिक. सौभाग्यवती पल्लवी परेश येवलेकर, कुमारी साक्षी साई येवलेकर. बाबा दिनकर दिनाकर महाले, प्रतिभा महाले. श्री शिवाजी पांडुरंग मोहिते, सौभाग्यवती कविता अनिल शिंदे, प्रवीण विठ्ठल संखे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, गुजरात. श्रीकृष्ण चोरगे, सौभाग्यवती स्वाती गणपत पावले, नवनाथ शेजवळ आणि शुभांगी मुरे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, चैत्र अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आपल्याकडे खूप मंडळीने पूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान याकरता आपल्याकडे दानधर्म, दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्यांची पूजा आणि काही मुंजासाठी काही दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्या मंडळीची मुंजाची पूजा, भोजन, वस्त्रदान, दक्षिणा वगैरे हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. तर या कार्यक्रमात जी काही आपल्याकडे नावं उपलब्ध झाली आहेत, व्हॉट्सअपला ज्यांनी का मेसेज केला होता की त्यांची जी नावं माझ्याकडे उपलब्ध आहेत त्या मंडळींची नावं आपण ऐकूया. तर सर्वप्रथम नाना दादा कदम, सुळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. राजश्री एकनाथ पाटील, कागल, कोल्हापूर. सौभाग्यवती कविता संदीप भोसले, सौभाग्यवती स्वर्णा सुरवसे, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री प्रभाकर जगताप, शारदा करंडे, नेहा करंडे, तुषार करंडे, अविनाश जगन्नाथ पाटील, पुणे. <coughs> वर्षा पाटील, कोल्हापूर. यशोदा साळगावकर, स्नेहलता महेश अय्यर, कुणाल अय्यर, इंग्लंड. श्री राजेंद्र बबन हवलदार, सुभाष रघुनाथ पाटील,
चालतंय चालतंय, काय नाही अडचण. एवढे मोठे घातले ना, काढून ठेवायचा, काय नाही तसं टेन्शन नाही.
श्री प्रमोद पाटील, सौभाग्यवती सुनीता प्रमोद पाटील, हरिभक्त पारायण वामन बाळू चिराटे, श्री दिनेश सीताराम ठाणगे, कल्याण जिल्हा ठाणे, शकुंतला सोपान आठले, श्री ऋषिकेश मांजरेकर, ऋतुज मांजरेकर, पूजा मांजरेकर, श्री अतुल कोलगुड, सौभाग्यवती पल्लवी रणजित देसाई, श्री रामकृष्ण भागवत पाटील, चिक्कलठाण, तालुका करमाळा, जिल्हा
जेवण करा बसायचं बरं बरं बरं
सोलापूर, श्री अर्जुन बलभीम माळी, औसा, जिल्हा लातूर, बाबा बागल, चिंचवड, पुणे, परश परेश येवलेकर, नाशिक, सौभाग्यवती पल्लवी परेश येवलेकर, कुमारी साक्षी साई येवलेकर,
करू शकतो मग आपल्याकडे आपल्याकडे द्यायचे असते. नाही नाही, इकडे त्यांचं ते आणलेत ना, त्यांनी दिलेत ना त्यांना पुण्याने. ते आता पुढ्या बांधून ठेवलेलं. बरं, हो हो, ते त्याच कार्यक्रमच आयोजन केलं ना. दिलेलं आहे त्यांचं, करून ठेवलेलं असते ना अगोदर. बरं बरं, पुन्हा बघू आपण तोपर्यंत.
बाबा दिनकर दिनाकर महाले, प्रतिभा महाले, श्री शिवाजी पांडुरंग मोहिते, सौभाग्यवती कविता अनिल शिंदे, प्रवीण विठ्ठल संखे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, गुजरात, श्रीकृष्ण चोरगे, सौभाग्यवती स्वाती गणपत पावले,
बरं.
नवनाथ शेजवळ
हा, नाही, मी बघितलं नाही अजून, पण आता दिसेल ना आता ह्याच्यात मला, त्यासाठी तर कोण आलं कळतंय ना.
आणि शुभांगी मुरे.
मला जरा लांबचं दिसत नाही म्हणून शूटिंग मध्ये बघत असतो कोण आलं, म्हणजे मला बोलायचं का आलं नव्हता ते.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, चैत्र अमावस्यानिमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आपल्याकडे खूप मंडळीने पूजा, अभिषेक, महाप्रसाद, अन्नदान याकरता आपल्याकडे दानधर्म, दक्षिणा वगैरे पाठवली होती.
ध्यान जेवण दम्माने करा हा.
त्यांची पूजा आणि काही मुंजासाठी काही दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्या मंडळीची मुंजाची पूजा, भोजन, वस्त्रदान, दक्षिणा वगैरे हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. तर या कार्यक्रमात जी काही आपल्याकडे नावं उपलब्ध झाली आहेत, व्हॉट्सअपला ज्यांनी का मॅसेज केला होता की त्यांची जी नावं माझ्याकडे उपलब्ध आहेत त्या मंडळींची नावं आपण ऐकूया.
जेवण केलं का तुम्ही? बसायचं ना मग लगेच.
तर सर्वप्रथम नाना दादा कदम, सुळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, हां.
राजश्री एकनाथ पाटील, कागल, कोल्हापूर. सौभाग्यवती कविता संदीप भोसले,
कुठं असतात तुम्ही?
सौभाग्यवती स्वर्णा सुरवसे, सौभाग्यवती सुनीता संपत मेरुळकर, श्री प्रभाकर जगताप, शारदा करंडे, नेहा करंडे, तुषार करंडे.
फिरतच नाही का?